नमस्ते मैत्रिणींनो, इथं मी घेतलेले आहेत मूग हिरवे, मोड आलेले आहेत, मोठे मोठे मूग मोड आलेले आहेत. तर याची आपल्याला Misal करायची आहे. आपण आता मसाला भाजून घेणार आहोत. कांदा घालून घेऊया, थोडं तेल घालून घेऊया, धने भाजून घ्यायचे. यामध्येच आपल्याला बडीशोप, मिरे घेतलेले आहेत आणि दालचिनी घेतलेली आहे, ते पण भाजून घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त करू शकता. तर यामध्येच खोबरं भाजून घ्यायचं आहे. थोडासा मसाला आपण बाजूला करूया. तीन वेलची घेतलेली आहे, ती पण भाजून घेऊया. त्यामध्ये लसूण आणि आलं, तीळ घेतलेले आहेत मोठा एक चमचा, ते घालून घेऊया. भाजलेलेच आहेत ते, पण थोडे आता मसाल्याबरोबर सुद्धा थोडेसे आपण परतून घेऊया. आता मसाला भाजून झालेला आहे. यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आणि बारीक करून घ्यायचं. ताटामध्ये काढून घेते, गार करून आता बारीक करून घेते कोथिंबीर यामध्ये घालून. मसाला आता बारीक करून घेऊया. यामध्ये कसुरी मेथी घालायची आपल्याला, बारीक करून घेऊया मसाला. आता आपण Misal फोडणीला घालूया. तेल घालून घ्यायचं आहे कढईमध्ये. तीन चमचे मी तेल घातलेलं आहे. तेलामध्ये आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे, कढीपत्ता बारीक चिरलेला, यामध्ये टोमॅटो घालून घेऊया, ताट घालून घेऊया त्याच्यावर. बटाटा घालून घेऊया. एक मोठा बटाटा मी घेतलेला आहे. परत एक दोन मिनटं झाकण ठेवूया. बटाटा पण चांगला परतला गेलेला आहे आणि टोमॅटो पण आपला चांगला शिजलेला आहे. थोडा स्मॅश करून घ्यायचा टोमॅटो तेलामध्ये. हे मसाले कोरडे घालून घेऊया. लाल तिखट आहे प्लेन, हळद घेतलेली आहे आणि किचन किंग मसाला घेतलेला आहे. आता वाटलेला मसाला जेवढा लागतोय तेवढाच घालायचा आहे.
आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत मूग हिरवे, हे थोडेसे मी तेलावर परतून घेतलेले होते, ते घालून घेऊया. आता याच्यामध्ये गरम पाणी घालायचे आहे. आता मीठ घालून घेऊया. Misal आपली झालेली आहे. आता प्लेटमध्ये मी काढून घेते. थोडीशी आता तर्री काढून घेते आधी. तर आपण इथं मिसळची उसळ आहे ती काढून घेतलेली आहे, दही घेतलेलं आहे, इथं शेव घेतलेली आहे, शेव आणि पापडी आहे अशी, लसुणी शेव म्हणतात ती, तर आमच्यात तीच खाता. इथं कट आहे, कोशिंबीर आहे, कांदा लिंबू आहे. आता ह्या याच्यामध्ये मिसळच्या याच्यामध्ये ना थोडी शेव घालून घ्यायची आहे, कांदा, कोथिंबीर थोडी, वरून थोडीशी तरी आपण घालणार आहोत यामध्ये. छान अशी टेस्टी आपली हिरव्या मुगाची मीसळ छान अशी तयार झालेली आहे. तर नक्की करून बघा. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन जर असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. शेजारीच बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. सोबत पापड दिलेला आहे आणि जिलेबी आहे. तर कशी रेसिपी वाटली मला कमेंट करून सांगा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.